सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रिया प्रतापराव पवार, वर्ग आठवा. शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, शेख राजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी. माझे एक पात्री नाट्यछटाचे नाव आहे मी जिजाऊ बोलते. मी जिजाऊ बोलते. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव व राणी म्हाळसाबाई यांच्या पोटी आम्हास मुलींचा जन्म मिळाला. 5000 सैन्य असलेल्या आमच्या राज्यात आमच्या जन्मप्रसंगी दारात दारात रांगोळी काढण्यात आले, तोरणे बांधले, हत्तीवर बसून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव ठेवण्यात आले जिजा. आणि आमचं नाव ठेवण्यात आले जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. जिजा म्हणजे जय आणि विजय. जगदेव काकांशी तलवारबाजी करत असताना रणचंडिका असा उल्लेख आमचे आबासाहेब करत. शौर्याची गाथा, सैन्याची वर्दळ, शौर्याची गाथा, न्याय राज्यकारभाराचा न्यायनिवाडा पाहतच आम्ही वाढलो. जाणतं झाल्यापासून आम्हाला एक प्रश्न पडे, हा धर्म, हा धर्म म्हणजे आहे तरी काय? सकल जनांचं कल्याण की या धर्माच्या नावाखाली होत असलेलं कर्मकांड. या कर्मकांडामुळे शेकडो वर्षे पारतंत्र्यात राहिलो, शेकडो वर्षे पारतंत्र्यात राहिलो. अनिष्ट रूढी, चाली रीती परंपराच्या नावाखाली कित्येक महिला छळल्या जात आहेत. हे सर्व चित्र पाहून आम्ही बैचैन झालो, अस्वस्थ झालो. आम्ही धावून आबासाहेबांना प्रश्न विचारला, आबासाहेब, आम्ही धावून यवनी सत्तेमध्ये जगत आहोत, कुणीच कसा बंड पुकारत नाही. आबासाहेबांनी उत्तर दिले, जिजा, जिजा, आपली लोक एकसंघ नाहीत, एकजूट नाहीत, सर्वत्र विखुरलेली आहेत. पुन्हा आमच्या डोक्यात एक प्रश्न फिरू लागला, यावर तोडगं काय? आबासाहेबांना आम्ही पुन्हा प्रश्न केला, आबासाहेब, यावर तोडगं काय? आबासाहेब शब्दाची जुळाजुळ करत आबासाहेब म्हणाले, जिजा, जिजा, त्यासाठी लोकांचा श्वास कोंडावा लागतो, मुर्दार जनतेला जाग करावा लागतो आणि त्यांच्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराची त्यांना जाणीव करून द्यावी लागते, अन्याय अत्याचाराची जाणीव करून द्यावी लागते. तेव्हा स्वातंत्र्याचे वारे दाही दिशा फिरू लागते. तेव्हा स्वातंत्र्याचे वारे दाही दिशा फिरू लागते. तलवारबाजी, भालाफेक, दांडपट्टा यांसारख्या विविध कलेत आम्ही जयपुण्य मिळवलं. म्हाळसा राणीच्या आज्ञेखातर आम्ही सहा भाषा अवगत केल्या. म्हाळसा राणी म्हणत, भाषेने माणसे जोडली जातात, माणसाचे विचार व्यक्त होतात, विचार परिपक्व होतात. माणसाचे विचार व्यक्त होतात, माणसाचे विचार परिपक्व होतात. असेच ऋणानुबंध जुळले जाधव आणि भोसले यांची परिमिती म्हणजे आमचा शहाजीराजेंशी विवाह. अवघे 7 महिन्याचे गरोदर असताना आम्हाला शिवनेरीवर प्रयास करत असताना तेव्हा जन्म झाला तो बाल शिवबांचा. शिवबा, शिवबा ही आमची जगण्याची हिम, जगण्याची उमेद आणि जगण्याचा नवा दृष्टिकोन. आम्ही शिवबांना आठ भाषा शिकवल्या. कोणत्याही जाती धर्मात अडकून राहायचं नाही, सर्वांना समान वागणूक द्यायची, आई बहिणींना आदर आदर करायचा, माणसांना माणसासारखीच वागणूक द्यायची, त्यांची जनावरसारखी हिंसा होता कामा नये. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य, तेथे अन्याय अत्याचार चालणार नाही. तसाच एक अत्याचाराचा प्रसंग आमच्या डोळ्यासमोर आला. तो म्हणजे एका स्वराज्यासाठी एका लेकमातेने स्वराज्यास वाहिलेले कुंकू, तिला सती जाण्यास काही पुजारी वर्ग भाग पाडत. आम्ही रोखलं त्यांना. ते म्हणाले, अधर्म अक्षम शिवशिव, आऊसाहेब तुम्ही आमच्या धर्मकार्यात विघ्न घालत आहात. आम्ही म्हणलं, जो धर्म मारायला सांगेल तो कसला धर्म. अरे चांडाळून लाज नाही वाटत? एकतर या लेक मातेने स्वराज्यास कुंकू वाहिलं, तुम्ही तिला सती जाण्यास भाग पाडत, परंतु आऊसाहेब तिच्या पतीचा आत्मा तळमळणार नाही का? आमच्या आई म्हाळसा राणी या कधी सती गेले नाहीत. आमचे वडील लखुजीराव यांचा तळमळणारा आत्मा कोणी पाहिलेला नाही. आमच्या सासू दीपाराणी साहेब ह्या कधी सती गेल्या नाहीत, तेव्हा आमचे सासरे मालोजीराव यांचा तळमळणारा आत्मा कोणीच पाहिलेला नाही. पण आऊसाहेब, आत्मा ही अपुण्यवंत असते. येसाजी बाजी उचला याला, ठेवावर आणि अग्नी द्या त्याला. शिवबांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. शिवबांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. काशीच्या गागाभट्टांना मोठी मोठी संपत्ती देण्यात आली व शिवराजा राजांच्या अभिषेकासाठी रायगडावर बोलण्यात आले. शिवरायांचा राज्याभिषेक मोठ्या थाटामाटात झाला. आम्ही प्रचंड आनंदी झालो. आम्ही प्रचंड आनंदी झालो. राज्याभिषेकानंतर काही दिवसांनी 17 जून 1674 रोजी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड येथे स्वराज्याची सूत्रे आम्ही शिवबांना सोपवून स्वर्गवासी झालो, स्वर्गवासी झालो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.